नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या आनंदाबद्दल काय सांगायचं. आज अख्खा महाराष्ट्र इतका आनंदून गेलेला आहे, इतका आनंदून गेलेला आहे की लोक म्हणायला लागले पेढे वाटा, पार्ट्या करा, गोडधोड करून खा. आणि खरोखर आज महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी हे केलंही आहे. कारण की हे दोघं जण, दोन भाऊ राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. जवळपास वीस वर्षानंतर हे दोघं जण आज एका स्टेजवर आपल्या महाराष्ट्राला पाहायला मिळालं. आणि हे फक्त स्टेजवर आलेलं नव्हतं, तर हे जे स्टेजवर आलेले आहेत आणि ते जे बोलत आहेत आणि ते ज्या सत्ताधीशांसोबत लढत आहेत किंवा त्यांच्या विरोधात त्यांच्या समोर जो एक मोठा शत्रू उभा आहे त्याच्यामुळे पण यांच्या दोघांच्या या एकत्र येण्याला एक वेगळं रंगरूप प्राप्त झालेलं आहे. खरोखर मला असं वाटतं की तुमच्यापैकी प्रत्येक जण खूप आनंदी असणार आहे. तुम्ही किती आनंदी आहात मला खरोखर कमेंटमधून कळवा, कारण की मला ते वाचून सुद्धा खूप आनंद होतोय. मी आज इतक्या कमेंट्स वाचल्या आणि असं झालं की वाव यार, म्हणजे किती वर्षापासून महाराष्ट्र या गोष्टीची वाट पाहत होता. खरं तर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जणू काही या दोघांनी पूर्ण केलं. आज बाळासाहेब ठाकरे खरंच असते ना तर त्यांना इतकं बरं वाटलं असतं की हे दोघं जण एकत्र येत आहेत. पण काही का असेना, आज दोघं जण एकत्र आले आणि अशी बॅटिंग केली, अशी बॅटिंग केली, अनाजी पंत काय, गद्दार काय, शहा काय, सगळ्यांची नावं घेऊन त्यांनी धू धू धुतलेले. आज ते काय काय बोलले मी तुम्हाला थोडक्यात मुद्देसूद सांगणार आहे, परंतु यांचं हे एकत्र येणं हे खरोखर ऐतिहासिक आहे, हे लक्षात घ्या. तर हे दोघं जण एकत्र आले. स्टेजवर तुम्ही बघितलं असेल कुठल्याही पक्षाचा झेंडा नव्हता, ना शिवसेनेचा ना मनसेचा, कुठल्याही पक्षाचं चिन्ह नव्हतं. हे दोघं जण एकत्र आले होते ते म्हणजे मागे दिसणाऱ्या अशा मोठ्या महाराष्ट्रासाठी. आणि Raj Thakrey मागे म्हणलेच होते की महाराष्ट्रापेक्षा कोणतीही गोष्ट मोठी नाही. आणि आज म्हणूनच ते दोघं जण आपले सगळे मतभेद, सगळे पक्षाबद्दलचं जे काय असेल ते सगळं हिस्ट्री विसरून एकत्र आले. दोन कुटुंब एकत्र आले, म्हणजे या कुटुंबाचंही जे सगळं सोहळा म्हणजे एकत्र येणं, उद्धव ठाकरे यांची पत्नी राज ठाकरे यांना त्यांच्या हाताला असा हात देते आहे किंवा काहीतरी ज्याला आपण म्हणूया ना मायेने प्रेमाने दोन फॅमिलीमधले मेंबर्स जेव्हा एकत्र येतात तेव्हा जे काही एक खूप छान बघायला मिळतं तसं पाहायला मिळालं. Raj Thakrey उद्धव ठाकरे यांनी तर एकत्र आल्याबरोबर दोघं जणांनी जवळपास मिठीच मारलेली होती, म्हणजे इतके ते सोबत होते. आणि हा म्हणजे ऐतिहासिक फोटो आहे हा जो तुम्हाला फोटो दिसतो आहे. याशिवाय त्यांच्या दोघांचेही मुलं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे या दोघांनीही शेवटी असाच एक फोटो काढला. लोक कमेंट्स करायला लागले की तुम्हाला या फोटोकडे पाहून काय वाटतं.
आणि त्याच्यावर लोकांनी कमेंट केला, हेच महाराष्ट्राचं भविष्य आहे. खरोखर महाराष्ट्रातल्या आता जनतेला हे वाटायला लागलेलं आहे की हे दोघं जण नक्कीच या महाराष्ट्राचा कायापालट करतील. हे असेच सोबत राहिले ना तर हे अनाजी पंत काय, हे मनुवादी काय आणि हे भाजप काय, मी तर म्हणते कुणालाही हरवणं इतकं अवघड नाही आहे. कारण राज ठाकरेंचा एक वेगळा फॅन फॉलोईंग आहे, त्यांची एक वेगळी क्रेज आहे आणि मी त्यांच्यावर टीका जरी केलेली असली तरी मी कायम हे म्हणत आलेली आहे की ते खूप समजदार आहे. त्यांना काय प्रकारे विकास झाला पाहिजे याच्याबद्दलची जी समज आहे ती खूप रेअर गोष्ट आहे. आजच्या राजकारणामध्ये आपल्याला ती पाहायला मिळत नाही. राज ठाकरेंनी पण आज भाषणामध्ये प्रचंड बॅटिंग केली. म्हणजे सुरुवातीला तर त्यांनी सांगितलं आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू आहोत असं नाही होत. ते देवेंद्र फडणवीस जे यांच्या मुलांच्या शाळेबद्दल काढत होते त्यावरही राज ठाकरे म्हटले माझ्याकडे लिस्टच आहे, तुमचे पोरं कोणाकोणा शाळेत जातात ते. आणि असं करत त्यांनी जे धुतलं म्हणजे मराठीचं महत्त्व सांगितलं की मराठी भाषा ही अडीच हजार वर्ष जुनी भाषा आहे आणि आत्ता दोन वर्षा दोनशे वर्ष आधी आलेली हिंदी ही मराठीवर हाऊ हावी होऊ पाहते आहे. त्यांनी काही कुठल्याही भाषेचा द्वेष नाही व्यक्त केला. हे दोघं जण काही हिंदी भाषेच्या विरोधात किंवा हिंदी लोकांच्या विरोधात नाही एकत्र आले. हे एकत्र आले या महाराष्ट्राचा धर्म, या महाराष्ट्राची संस्कृती वाचवण्यासाठी. आणि संस्कृतीची सुरुवात होते भाषेपासून. आपल्यालाही वेस्टर्न गोष्टी आवडायला लागल्या कारण आपल्याकडे इंग्रजी आली म्हणून. तसंच आहे ते. ही मराठी टिकली ना तरच हा आपला इतिहास, शिवाजी महाराजांचं स्वराज्य, त्यांचं शौर्य, त्यांचा स्वाभिमान हा टिकणार आहे. आणि म्हणून मराठीसाठी हे एकत्र आले. यांनी कुठेही हिंदीला शिव्या नाही दिल्या. राज ठाकरे तर म्हणले सगळ्या भाषा चांगल्या आहे पण आपली भाषा टिकवणं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण एकत्र आलेलो आहे. आणि शिवाय राज ठाकरे याच्यात खूप महत्त्वाचं बोलले की यांचा डाव आहे मुंबई वेगळी करण्याचा. सुरुवातीला त्यांनी भाषेला ओरखडा मारता येते का पाहिलं, मराठी भाषेला डिवचता येते का ते पाहिलं, आणि भाषेला जर डिवचता आलं तर मुंबई आरामात त्यांना वेगळी करता येऊ शकते. पण आज हे दोघं जण जे एकत्र आले त्यातनं कळतंय की भाषेलाही डिवचता येणार नाही आणि या महाराष्ट्रातल्या कुठल्याही तुकड्याला डिवचता येणार नाही. तुम्हाला माहीत नसेल मित्रमैत्रिणींनो, ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव खूप जुना आहे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली तेव्हा सुद्धा गुजरात्यांना मुंबई पाहिजे होती. इथं खूप मोठा लढा झाला, महाराष्ट्रभर लढा झाला. मुंबईमध्ये अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, अनेक लोक, एकशे आठ हुतात्मा तिथं गेले, एकशे आठ लोकांचा जीव गेला तेव्हा कुठं ही मुंबई या महाराष्ट्रात राहिली. आणि मुंबई आहे म्हणून महाराष्ट्राचा काय म्हणूया तेज पण आहे, हेही लक्षात घ्या. आज मुंबईमध्ये अर्धी लोकसंख्या ही हिंदी भाषिक झालेली आहे, गुजराती भाषिक झालेली आहे, अर्धेच आहेत तिथे मराठी. पण याचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की म्हणून आम्ही मुंबई कुणाला तरी जाऊ देऊ. तर मुंबईच्या लोकांना नक्की लक्षात ठेवा.
हा Raj Thakrey परत म्हणाले की <laughs> कसं आहे, यांनी पहिल्यांदा निर्णय घेतला आणि Raj Thakrey आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार म्हटले, एकत्र येऊन लढणार म्हणले की लगेच मागे घेतला. एवढे तर डरपोक आहेत हे. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भाषणाला सुरुवात केली. या दोघांनीही भाषणामध्ये एकमेकांचं खरंच कौतुक केलं. म्हणजे राज ठाकरेंनी सन्माननीय उद्धव ठाकरे असं म्हटल्याबरोबर जे टाळ्या पडल्या, म्हणजे लोकांचे कान असे आतुर होते की कधी हे भाऊ एकमेकांचे नाव घेतील. हे खरोखर एक कुठली तरी एक इमोशन असते आपल्या प्रत्येकाच्या मनातली, ती शांत होते. असं वाटतं किती छान आहे, हे दोघं जण एकमेकांचं नाव घेत आहेत, एकमेकांचं कौतुक करत आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंनी पण कौतुक केलं की त्यांचं एक कर्तृत्व आहे, सन्माननीय आहे. म्हणजे यांच्या प्रत्येक शब्दावर इतक्या टाळ्या पडत होत्या, अशा शिट्ट्या वाजत होत्या आणि लोक जे घोषणा देत होते, म्हणजे मी तर म्हणते तुम्ही खरंच ते दोघांची भाषणं आज नक्कीच पहा. पण यातून जो मेसेज द्यायचा आहे, जेव्हा उद्धव ठाकरेंची वेळ आली, उद्धव ठाकरेंनी डायरेक्ट अनाजी पंतांनाच टार्गेट केलं. त्यांची जखम पण तेवढीच मोठी आहे ना. शिंदे तो आपला शिवसेना पक्ष फोडला, कोणी फोडला? अनाजी पंतांनी. अख्खा नाव गेलं, चिन्ह गेलं, एवढी मोठी जखम दिली आहे उद्धव ठाकरेंना. मग ते देवेंद्र फडणवीस विषयी बोलणार नाही तर काय? डायरेक्ट अनाजी पंत म्हणले ते. शिवाय हेही म्हणले की तो कोण गद्दार, गद्दार म्हणजे शिंदे. काल जय गुजरात म्हणले, तेही आठवण काढली. आणि उद्धव ठाकरे म्हणतात की शिंदेंचा मालक आला की लगेच जय गुजरात केलं अमित शहाच्या समोर. आणि नंतर ते म्हणतात की त्यांनी सांगितलं की आता आम्ही एकत्र आलो आहोत, ते एकत्र राहण्यासाठी आम्ही वेगळे नाही होणार. हे इतकं रिमार्केबल होतं, म्हणजे खरोखर हेच पाहिजे आपल्याला. अनेकांना संभ्रम होता की एकत्र येत आहे काय माहिती, एकत्र राहतात की नाही, एका दिवसापुरतं येतील. पण नाही, हे म्हणाले की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी. आणि हे दोघंही जण, त्यातल्या त्यात मी उद्धव ठाकरेंबद्दल म्हणू शकते की हे असे राजकारणी नाही आहेत की जे एक बोलतील आणि तुमच्यासोबत गद्दारी करतील. त्यांनी जे जे बोललं ते करण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने राज्य हाताळलं त्याचं कौतुक तर सर्वत्र झालेलं आहे. त्यामुळे आज ते जे बोलले की एकत्र राहण्यासाठी, हे खरं तर मला असं वाटतं की खूप होप देणार आहे आपल्या सगळ्यांना. कारण आजची लढाई ही फक्त पक्षांची नाही आहे. अनेकांना वाटू शकतं की काय आता इलेक्शनसाठी आले, काय नाही राजकारण असतं. नाही, एक मिनिट थांबा, या राजकारणाच्या पलीकडच्या गोष्टी आहेत या. अशा प्रकारे पक्ष फोडणे, अशा प्रकारे मनुस्मृती लादण्याचा प्रयत्न करणे, बहुजनांना त्रास देणे, देशामध्ये दंगेसदृश वातावरण तयार करणे, गुंडगिरी वाढवणे, ही पक्षाची गोष्ट नाही आहे. हा विचारधारेचा प्रॉब्लेम आहे. आणि ती विचारधारा आहे भाजपची विचारधारा, आर एस एसची विचारधारा, जी फुटीचं राजकारण करते. आणि खरी लढाई ही त्या विचारधारेविरोधात आहे. एकदा आपण ह्या अशा खोट्या लोकांना हरवलं की मग इथे कोणते कोणते पक्ष काय करतील ते आपल्याला माहीत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की ही लढाई आहे मनुवाद्यांच्या विरोधात. आणि ते मात्र उद्धव ठाकरे यांनी अधोरेखित केलं. ते म्हणले आपण सगळे भेद विसरूया, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, दलित दलितेतर, असे सगळे भेद विसरून मरा मराठी म्हणून एकत्र येऊया. शक्यता आहे, मला तर असं वाटतं की कारण की संविधानाचे जाणकार आहेत, यांच्या मनात मराठी मुलखासाठीची एक वेगळी तळमळ आहे, प्रामाणिकता आहे. मधल्या काळामध्ये Raj Thakrey जरी मोदी यांना सपोर्ट आहे असं म्हणले तरी त्यांनी लाचारी नाही पत्करली, ते कधी लाचार नाही झाले. शिंदे जसा लाळघोटेपणा करतात, मान झुकवतात, कडा नसल्यासारखं वागतात, तसे Raj Thakrey कधीच नाही वागले. आणि त्यामुळे या महाराष्ट्राचं पाणी काय आहे हे आज दिसलं. हे खरं तर मोर्चा व्हायला पाहिजे होता, पण ते अनाजी पंतांना वाटले हे एकत्र नाही आले पाहिजे, त्यांनी जी आरच काढला की हिंदी नको बाबा, तरी एकत्र आले. फडणवीसांच्या नाकावर टिचून हे दोन भाऊ एकत्र आले आणि मस्त भाषण केलं. म्हणजे आता मी तर म्हणते हे शिंदेकडे गेलेल्या अनेक लोकांची इन्कमिंग सुरू होणार आहे इकडे, उद्धव ठाकरे, Raj Thakrey यांच्यासोबत. या दोघांनी मी तर म्हणते मिळून लढावं. माझा पूर्ण पाठिंबा आहे. आपण वाटेल तेवढे व्हिडिओ करूया. ते संविधानिक मार्गाने जे जे करतील आणि या मनुवाद्यांच्या विरोधात लढण्यासाठी म्हणून हे जे भाजपचं भ्रष्ट, नीतिभ्रष्ट, नीतिशून्य आणि देशविरोधी, देशविघातक विचारधारा आहे, त्यांच्या विरोधामध्ये लढणारा कोणताही एक जरी व्यक्ती असेल तरी मी त्यांच्यासोबत आहे. आणि माझं म्हणणं आहे की आपण सगळ्यांची ही लढाई आहे हे लक्षात घ्या. यावेळेला आता लगेच निवडणूक येत आहेत, त्यामुळे या दोघांनी मित्र म्हणते महाराष्ट्रभर प्रचंड दौरे करावे, लोकांना एकत्र करावं. आज महाराष्ट्राला खूप आनंद झालेला आहे आणि मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. खरं तर व्हिडिओ सकाळीच करायचा होता, पण म्हटलं तुम्हाला थोडंसं वेळ मिळू द्यावा. त्यांचं ऐकलं, त्याच्यानंतरचा तो आनंद, लोक म्हणायला लागले की आमच्या डोळ्याचे पारणं फिटले हे पाहून, इतके लोक खुश झाले. खरोखर हा व्हिडिओ माझा या दोन्ही भावंडांपर्यंत पाठवा, त्यांना कळू द्या की लोकांना हे किती आवडलंय आणि आता असे छान एकत्र राहा. हा महाराष्ट्र खरोखर तुमच्यासोबत कायम उभा असेल. या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? सगळ्यांना आनंद झालेला आहे मला माहिती आहे. तुमच्या कमेंट्स नक्की सांगा. याशिवाय माझा चॅट जी पी टीचा एक कोर्स आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत की मी ज्या खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेल्या आहे. आणि आज जगभरामध्ये चॅट जी पी टीचं इतकं प्रस्थ झालेलं आहे की तुम्हाला कुठलीही नोकरी मिळण्यासाठी चॅट जी पी टी येणं, ए आयचा वापर करता येणं हे आवश्यक झालं आहे. त्यामुळे हा कोर्स तुम्हाला इथे लिंक दिलेली आहे, हा क्यू आर कोड आहे, तिथे जाऊन तुम्ही खूपच माफक म्हणजे तुमचं एक वेळचं जेवण होईल इतक्या दरामध्ये तो मराठीमध्ये सोप्या भाषेत मी उपलब्ध करून दिलेला आहे. तर भेटूया. Thank you so much. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.